आंबील यात्रा म्हणजे नेमकं काय हा सगळ्यांचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे नुसतं निवत करायचं, देवीला दाखवायचं, झाली आंबील यात्रा, पण ते तसं नाही. रेणुकाला तेहतीस कोटी देवामध्ये रेणुका ही जगात सत्याची पवित्र पतिव्रता असा रेणुकाला फक्त एकटाच देवीला आशीर्वाद असा मिळाला आहे. म्हणजे रेणुका हीच आमची बायको, हीच आमचा नवरा असं आम्ही पूर्ण आम्ही जीवन त्या रेणुकाला सोपवलेलं असतं. म्हणून आम्ही बांगड्या तिच्या नावाच्या वाढवत नाही. आता रेणुका देवी दुःखातून आली आहे, पण या दुःखातून तिला सावरण्यासाठी तिला पुनर् तिचा संसार तिला हातात घे, तो परत या दुःखातून सावर म्हणून तिच्या आवडतीच्या वस्तू तिला अर्पण केल्या जातात. तिचा इतिहास असा की महर्षी ऋषी जमदग्नी यांचे वडील ऋचिक मुनी हे इथं तप करून गेले होते.
मुख्य आकर्षण रेणुका देवीचं सांत्वन हेच असतं.
दर्शक हो नमस्कार, के के न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कोल्हापूर येथील ओढ्यावरील रेणुका देवीची आंबील यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होते. ही यात्रा जवळजवळ एकशे पंच्याऐंशी वर्ष जुनी परंपरा असणारी ही आंबील यात्रा आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या भक्तिभावात कोल्हापूर जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील नागरिकांच्या उपस्थितीत साजरी होते. आज आपल्यासोबत आहेत या मंदिराचे मुख्य पुजारी, तर जाणून घेऊयात या मंदिराचा इतिहास काय आहे. तर नमस्कार, के के न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार सर.
या इतिहास काय आहे या मंदिराचा, नेमका काय सांगा?
इतिहास तसं म्हणायला गेलं तर आता जे माझे गुरु आहेत त्यांची आता चालू आहे ती आठवी पिढी चालू आहे. मग इतिहास असा की महर्षी ऋषी जमदग्नी यांचे वडील ऋचिक मुनी हे इथं तप करून गेले होते. तप करून गेले त्याच्या पाऊतका पण आपण पलीकडे पाहू शकतो. मग आता रेणुका देवी, रेणुका देवी ही मूळची सती, नंतरचा पार्वतीचा अवतार आणि आता कलियुगातला आहे तो रेणुकाचा अवतार. तर महर्षी ऋषी जमदग्नींचे वडील ऋचिक मुनी तर तप करून गेले होते. आता पूर्वीच्या काळी बघा की देव जर स्वप्नात जायचं असले तर राजा राणीच्या स्वप्नात जायत होते. का तर राजा राणी म्हणजे लक्ष्मीनारायणचं स्वरूप प्रजेसाठी. एखाद्या गरीबाच्या जर स्वप्नात गेलं काय त्याला सांगितलं तर पहिला आपलं बघल मग प्रजेचं. पण राजाचं तसं नाही, राजा लक्ष्मीनारायणचं स्वरूप असतं. मग आपल्या शाहू महाराजांच्या स्वप्नात आपल्या यल्लमाचं मूळ पाषाण गेलं होतं, मी इथे आहे असं त्यांनी स्वप्न दृष्टांत दाखवलं आहे. त्याचं प्रमाण आपल्या ताम्रपत्रात सुद्धा आपल्याला मिळू शकतं. तर तेव्हापासून हे मंदिर आहे. आता आमचे गुरुजी आहे ते आठवी पिढी आहे.
ओढ्यावरील रेणुका देवी असं का म्हटलं जातं किंवा काय इतिहास आहे?
ओढ्यावरील रेणुका देवी म्हणजे आता जयंती नाला जो झाला आहे तो आधी जयंती नदी होती आणि ह्याचा उगम आपण बघू शकतो की कात्यायनी, आपलं कात्यायनी मंदिर आहे कळंब्याच्या समोर, तिथं त्याचा उगम परशुराम कुंड आहे, त्या कुंडातून या जयंती नाल्याचा उगम आहे. मग हा नाला तिकडून आता नालाच म्हणावा लागेल, आधी ते नदी होती. मग जयंती नाल्याचा उगम किंवा जयंती नदीचा उगम तिकडून आहे. मग हा वाहत आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आला आहे. मग तिथं जरी तिकडून तरी उगम असला तरी आपल्या मंदिराच्या पलीकडे झरे आहेत, म्हणजे स्वयंभू म्हणजे जिवंत झरे आहेत. मग हिला स्वयंभू रेणुका, ही रे रेणुका स्वयंभू म्हणजे जिवंतच आहे, म्हणून याला जितकीचा वडा सुद्धा आधी पूर्वी म्हटलं जायचं.
मोठ्या संख्येने कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातील देखील नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
आता तुम्ही मगाशी सांगितलं ही परंपरा खूप वर्षांपूर्वी चालत आलेली आहे आणि ते तेवढं सत्य देखील आहे, पण त्याची ख्याती पसरली त्यामुळे ते भक्तिभाव वाढला. आणि आता मी तुम्हाला बोललो, आता न्यू जनरेशन जी आहे ती सुद्धा याला मला खूप मानायला लागली.
मोठ्या प्रमाणात श्रद्धा वाढत जाते देवीवर, तर काय सांगाल त्यावर?
श्रद्धा वाढत जाते जेणेकरून त्यांना काहीतरी अनुभव आल्याशिवाय जिथं भक्ती आहे तिथं शक्ती आपोआप उभा राहते.
काही अशा जुन्या कथा आहेत का या मंदिरासंदर्भात, देवी संदर्भात काय सांगाल?
देवी संदर्भात म्हणायला गेलं तर आता ही मुख्य म्हणजे आंबील यात्रा म्हणजे नेमकं काय हा सगळ्यांचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे नुसतं निवत करायचं, देवीला दाखवायचं, झाली आंबील यात्रा, पण ते तसं नाही. रेणुका आणि जमदग्नीचं जेव्हा लग्न लागलं होतं, महर्षी ऋषी जमदग्नींच्या इथे कामधेनू गाय होती. कामधेनू गाय ही स काही तिच्याकडे मागितलं तर ती पुरवायची. मग एके दिवशी असंच भ्रमण करत असताना माहूरगडाच्या इथे महर्षी ऋषी जमदग्नी आणि रेणुका माता ही तिथे विसाव्याला थांबले होते. आणि त्या गड्याचा शस्त्र अर्जुन राजा जो होता त्याला ती बातमी कळाली की कामधेनू एक गाय अशी आहे, ती काय मागेल ते समोर आणते. मग एक दोनदा मागायचा प्रयत्न केला त्या राजाने, त्या महर्षी ऋषी जमदग्नीच्याकडे त्यांनी नकार दिला. नकार दिल्यामुळे राजा चिडला, क्रोधित झाला. राजाने शस्त्रार्जुन राजाने आपल्या सैन्यासह त्याच्यावर आक्रमण केलं आणि रेणुकाचे पती म्हणजेच महर्षी ऋषी जमदग्नी यांचा वध केला. त्यांचा वध केल्यामुळे रेणुकाला वैधव्य प्राप्त झालं. वैधव्य प्राप्त झाल्यामुळे आता रेणुका रेणुकाला तेहतीस कोटी देवामध्ये रेणुका ही जगात सत्याची पवित्र पतिव्रता असा रेणुकाला फक्त एकटाच देवीला आशीर्वाद असा मिळाला आहे. मग आता पतीच नाही तर या तेहतीस कोटी देवाने आशीर्वाद जो वरदान दिले त्याचा काय उपयोगाचा? पतीच नाही तर पतिव्रतेचा उपयोगच होत नाही. मग हाच प्रश्न रेणुकाच्या पुत्राने म्हणजेच परशुरामाने त्याच्या तेहतीस कोटी देवांच्याकडे केला. तेहतीस कोटी देवांच्याकडे परशुरामाने प्रश्न केला की माझ्या पती माझ्या पिता हे मरण पावले आहेत, पण एकेक काळी तुम्ही सगळ्या लोकांनी सगळ्या देवतांनी तेहतीस कोटी देवांनी मिळून प्रसन्न होऊन माझ्या मातेला वरदान दिलं होतं की रेणुका तू जगात सत्याची आणि पवित्र अशी पतिव्रता. तर आता माझे वडीलच नाहीत, मग त्या वरदानाचा का उपयोग? तेव्हा त्या देवांच्या लक्षात आलं. मग देवाने महर्षी ऋषी जमदग्नींच्या मुखात अमृतकुपी दिली, त्यांना सहजीवंत केलं. पण हे सगळं घडोपर्यंत तीन घटके उलटले. तीन घटके म्हणजे तीन तास. पण म्हणून हे म्हणतात तीन घटकेची रेणुका रांडाव, म्हणजे तीन तासापुरता का असेना रेणुकाला वैधव्य प्राप्त झालंय. मग हे घडून कितीतरी वर्ष उलटलेत, कितीतरी युग गेलेत, पण ती परंपरा अजून देखील चालू आहे. मग आंबील यात्रा म्हणजे आंबील यात्रेचा आणि या कथेचे काय संबंध? तर आता एखाद्याच्या घरी जर दुःखद घटना झाली तर आपण त्याचं सांत्वन करण्यासाठी आपण त्याच्या घरी जातो. तसंच काही रेणुका बाबतीत पण आहे. आपले जेव्हा मानाचे कोल्हापूरचे जे जग आहेत ते सौंदतीला रांडव पौर्णिमेसाठी रवाना होतात. कंकण विमोचन सोहळा म्हणून असतो, रेणुकाच्या बांगड्या वाढवल्या जातात. मग जेव्हा देवी किचाला जाते म्हणजेच पालखी अग्निहोमात जाते तेव्हा ती सती गेलेल्याचं प्रतीक म्हणून आम्ही जन जोगते आमच्या आम्ही जेव्हा देवीसोबत लग्न लावतो तेव्हा आमच्या गळ्यात दर्शन म्हणून हे बांधलं जातं. हे आम्ही संसारापासून अलिप्त, म्हणजे रेणुका हीच आमची बायको, हीच आमचा नवरा असं आम्ही पूर्ण आम्ही जीवन त्या रेणुकाला सोपवलेलं असतं. म्हणून आम्ही बांगड्या तिच्या नावाच्या वाढवत नाही.
तर कंकण विमोचन सोहळा हा जोगतीच करू शकतात, बाकी कोणी नाही. तर मग तो सोहळा जेव्हा पार पडतो तेव्हा जग आपले पुन्हा परत कोल्हापुरात येतात. कोल्हापुरात आल्यानंतर एक आठवडाभरात किंवा एक तेरा दिवसात आपले नक्षत्र वार हे सगळं पाहून आंबील यात्रेची तारीख ठरवली जाते. पण तारीख ठरवताना शनिवार हीच ठरवली जाते. मग आंबील यात्रा आता नेमकं काय? आता रेणुका देवी दुःखातून आली आहे, पण या दुःखातून तिला सावरण्यासाठी तिला पुनर् तिचा संसार तिला हातात घे, तो परत या दुःखातून सावर म्हणून तिच्या आवडतीच्या वस्तू तिला अर्पण केल्या जातात. तिच्या आवडतीच्या वस्तू म्हणजे भाजी, भाकरी, आंबील वडी हे जातात. देव म्हणजे वासाचा धनी. तर ह्या सगळ्या आवडतीच्या वस्तू तिला अर्पण करून आपण तिला सांगत असतो की रेणुका देवी आता तू या दुःखातून सावर, पुन्हा परत जेव्हा मतलब आपल्या विश्वासाचे संसार आहे ते तू चालवायला घे आणि पुन्हा परत या कलियुगाच्या गादीवर तू बस. ही खरी कं आंबील यात्रेची कथा. तर आता दिवसातून जर म्हणायला गेलं तर आता दिवसाचा दिनक्रम आता पहाटेच म्हणजे आदल्या दिवशी शनिवारी शुक्रवारी आपला पहाटे दोन तीन वाजता आपला अभिषेक चालू होतो. हां सॉरी शनिवारी शनिवारी आपला दोन तीन वाजता अभिषेक चालू होतो. पहाटे साडेचार वाजता आपली पहिली आरती असते आंबीलची. तिथून पुढं मग दुपारी आपल्या पालखीचा छबिना निघतो. तुम्ही जरा लेट केला, आता झाले ते छबिना. तिथून पुढे मग आता जगाची आरती होईल. जग इथून परत आपल्या आपल्या ठिकाणी रवाना होतील आणि आंबील यात्रेची सांगता होईल.
तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आपल्याला या मंदिराचा इतिहास असेल, जवळजवळ अठराशे चाळीसपासून साजरी होणारी ही रेणुका देवीची आंबील यात्रा असेल, हा विस्तृत आपल्याला इतिहास सांगितला. तर जाणून घेऊयात की आज अनेक नागरिक, अनेक जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळजवळ अडीच लाखांपेक्षा जास्त भक्त या ठिकाणी उपस्थित होत आहेत. काय सांगाल या नियोजन कशा प्रकारे असतं?
नियोजन म्हणजे या गोष्टीची सर्वपरी सर्व तयारी केली जाते. त्या तयारीनुसार प्रत्येक गोष्टी प्रत्येक जग मालक सगळ्यांच्या संमतीनुसार सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. त्या ठरवून त्या गोष्टी अंमलात आणल्या जातात. सगळ्यांच्या संमतीनुसार या गोष्टी सगळ्या घडवल्या जातात. त्यामुळेच आंबील यात्रा पार पडते.
अजून काय म्हणजे या यात्रेचं मुख्य आकर्षण काय असतं?
मुख्य आकर्षण रेणुका देवीचं सांत्वन हेच असतं.
तर आज आपल्याला या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या मंदिराचा इतिहास आणि या आंबील यात्रेची पार्श्वभूमी, भाविकांची असणारी मोठ्या प्रमाणाची गर्दी आपल्याला विस्तृतपणाने माहिती आपल्याला समजली. के के न्यूजसाठी कॅमेरामन सचिन वरेकरसह समीर मकानदार, कोल्हापूर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.